नमस्कार, मी संदीप तुपकरी, आझाद निर्णय चॅनल. आजच्या ठळक घडामोडी. आपल्या परिसरामध्ये फार दुःखद घटना घडलेली आहे, त्याचे सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे.
माजी आमदार बापूराव पाटील आष्टीकर यांचे आज चार फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता दुःखद निधन झाले. ते आमदार नागेश पाटील आष्टीकर यांचे वडील होते. त्यांच्या पार्थिवावर दिनांक पाच रोजी मंगळवारी त्यांच्या गावी आष्टी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथे सकाळी अकरा वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. सर्व समाजाच्या नागरिकांना सामान्य न्याय देऊन तालुक्यातून पायाभूत विकासाची पायाभरणी करणारे तालुक्याचे धुरंधर नेते आपल्यातून निघून गेल्यामुळे तालुका पोरका झाला असल्याचे प्राचार्य अभय शिंदे यांनी मत व्यक्त केले. जिल्ह्याचे पितामह हरपले. आमचे श्रद्धेय बापूराव पाटील हे संयमी, हुशार व परिपक्व समाजकारणी होते. त्यांच्या निधनामुळे तालुक्याचेच नव्हे तर जिल्ह्याचे पितामह हरवल्यासारखे दुःख होत आहे, असे मत अनिल पाटील बाभळीकर यांनी केले. धुरंधर नेतृत्व हरपले. आष्टीकर साहेब हे केवळ राजकारणी नव्हते तर खरे समाजकारण त्यांनी केले. पंचवीस वर्ष त्यांनी तालुक्यातील लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवले. त्यांचे अनेक गुण राजकारण्यांनी आत्मसात करण्यासारखेच आहेत, असे मत सुभाषराव वानखेडे, माजी खासदार यांनी व्यक्त केले. हदगाव तालुक्यात राजकीय पोकळी निर्माण झाली. तालुक्यातील ज्येष्ठ नेते व सुज्ञ व्यक्तिमत्व असलेले बापूरावजी पाटील यांच्या जाण्यामुळे तालुक्याचे मोठे नुकसान झाले असून त्यांचे गुण राजकारणापलीकडचे होते. अशा नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, असे माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी पत्रकाराशी बोलताना आपले दुःख व्यक्त करीत सांगितले. तालुक्याचे मोठे नुकसान. हदगाव तालुक्यातील असले तरी नांदेड जिल्ह्यातील धाडसी नेता म्हणून मराठवाडा व विदर्भात गाजलेले व तालुक्यात मोकळ्या मनाना सहस्र नेता म्हणून नावलौकिक असलेले बापू यांच्या निधनामुळे तालुक्यातच नव्हे पूर्ण जिल्ह्यात न भरून निघणारे नुकसान झाले, असे शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख बाबूराव कदम यांनी दुःख व्यक्त केले. नांदेड जिल्हा प्रतिनिधी संदीप तुपकरी, हदगाव.